नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. महादेव मुंडे यांची हत्या ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये झाली. त्यानंतर या प्रकरणाच्या तपासासंदर्भामध्ये महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांनी डीवायएसपीची भेट घेतली आहे. या संदर्भात भाजपचे आमदार सुरेश धस यांनी भाष्य केले. महादेव मुंडेचे आरोपी पंधरा दिवसात जेलमध्ये गेले पाहिजेत असं म्हणत सुरेश धस पुन्हा एकदा कडाडले. इतकंच नाही तर पोलीस प्रशासनावरही त्यांनी हल्लाबोल केला. आकाचे पोलीस दलातील जे प्रेमी आहेत, आतापर्यंत एसपींना पोलीस दलातच कसं ठेवलं? मी कितीतरी वेळा याबद्दल बोललोय. महादेव मुंडेंचे आरोपी आकाच्या मुलाच्या अवतीभोवती फिरत होते, ते लगेच गायब झाले. त्या डीवायएसपी यांनी देखील अजून चार्ज घेतलेला नाही. डीवायएसपी देखील आकाचेच आहेत. महादेव मुंडेचे आरोपी सापडले पाहिजेत, ते पंधरा दिवसाच्या आत जेलमध्ये गेले पाहिजेत. त्यांची हत्या होऊन पंधरा महिने झाले. अतिशय निर्घृण हत्या झाली. कॉलेजच्या ग्राउंडमध्ये मारण्यात आले. त्यानंतर तहसीलदारच्या दारात नेऊन टाकण्यात आलं. एसपींनी ज्या पद्धतीने यंत्रणा हलवायला हवी तशी यंत्रणा हलवली जात नाही, असेही सुरेश धस यांनी म्हणत एकच घणाघात केला आहे.